आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष भाजपा व आदरणीय चित्राताई वाघ प्रदेशाध्यक्ष महिला मोर्चा भाजपा यांच्या सूचनेनुसार व आदरणीय सौ कविताताई कचरे प्रदेश सचिव महिला मोर्चा भाजपा व महिला लोकसभा संयोजिका यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद केंद्र शाळा ताईगडेवाडी व श्री वाल्मिकी विद्या मंदिर तळमावले तालुका पाटण येथे जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी योगाचे प्रात्यक्षिक आदरणीय सौ कविता काटे मॅडम यांनी करून दाखवले. यावेळी विद्यालयातील सावंत सर, प्रशिक्षक Jangani sir, Taigade sir, Lohar madam, Chavan madam, Mulik madam, Patil madam, Kumbhar सर्व विद्यालयातील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. अतिशय आरोग्यमय वातावरणात असल्याने मुलांचा उत्साह खूपच वाढला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमित माने, कराड.